हे बघा, इथली सावंतवाडीची जनता जी आहे, इथला नागरिक जो आहे तो या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये सुज्ञ मतदार म्हणून ओळखला जातो, सुशिक्षित मतदार ओळखला जातो. इथली संस्कृती जपण्याचा प्रत्येक नागरिक, प्रत्येक जनता इथली प्रयत्न करतात. त्यामुळे मला खात्री आहे, जो काही नावलौकिक ह्या सावंतवाडी इथल्या जनतेचा आहे, नागरिकांचा आहे, तो जपत ते योग्य व्यक्तीला, योग्य उमेदवाराला मतदान करतील. कोणत्याही परिस्थितीत पैशाला बळी मात्र इथली जनता पडणार नाही. आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं मी म्हटल्याप्रमाणे की इथली सावंतवाडीतली जनता एक नवा इतिहास घडवेल. राज्यात काय घडलंय, देशात काय घडतंय किंवा ह्या जगात काय घडतंय याच्यापेक्षा सावंतवाडीत मात्र एक इतिहास घडेल ही अपेक्षा आम्हाला आहे आणि इथली जनता ते घडून दाखवेल हा ठाम विश्वास मला आहे.
काल नितेश.
या सर्व याच्यात बघा, महत्वाचं म्हणजे केसरकरांचं अपयश हे सर्वात आहे आणि केसरकरांचं स्वार्थी राजकारण हे वेळोवेळी जनतेसमोर येत आहे. परंतु नितेश राणे सुद्धा केसरकरांचा ज्यावेळी लोकसभा त्यांचे वडील उभे राहिले भाजपच्या चिन्हावरती, त्यावेळी केसरकरांचा बरोबर फायदा करून घेत केसरकरांना मोठी तुम्ही सांगताय तशी कौतुक करत निवडणूक लढवली आणि जिंकलेही त्यांच्या सोबत घेऊन. परंतु नितेश राणेंनी हे सांगणं गरजेचं आहे की दीपक केसरकर हे अपयश आहेत हे आम्ही मानतोच आणि इथल्या जनतेला ठाऊकही आहे. परंतु नितेश राणे पालकमंत्री झाल्यावर नितेश राणेंनी या सिंधुदुर्गाचा, या सावंतवाडीचा काय विकास केला किंवा त्याच्या अगोदर त्यांचे रवींद्र चव्हाण पालकमंत्री या इथल्या सा जिल्ह्याचे होते, त्यावेळी या सावंतवाडीला कोणता विकास केला हे सांगणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे ह्या दोघांच्या भांडणात किंवा काय असेल ते त्यांचे वाद किंवा दोघेजण स्वार्थी राजकारण करतायत असं म्हणायला चुकीचं ठरणार नाही. हे दोघेजण आपापल्या तऱ्हेने स्वार्थी राजकारण करतायत. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खोट्या खोट्या बातम्या पसरवत आहेत. विकासाच्या मुद्द्यावर बाजूला ढकलण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत असं आमचं म्हणणं आहे. आणि ह्या विकासाच्या गोष्टी जनतेची दिशाभूल करत कुठेतरी कोणत्या तरी गोष्टीवर, वेगळ्या गोष्टी वळणावर नेऊन ठेवायचं आणि निवडणुकीत आपला स्वार्थ साधून घ्यायचा अशा तऱ्हेचे यांचे डावपेच आहे. परंतु हे सगळे डावपेच जनता उधळून लावेल आणि मला खात्री आहे इथे एका नवीन रक्ताना, इथे एक नवीन तरुण तडफदार व्यक्तींना इथले उमेदवार जे आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खास करून आमचे सर्व उमेदवार हे खऱ्या अर्थानं तळमळ ज-, जनतेतले तळमळीने काम करणारे आहेत, त्यांना माझ्या मते जनता मोठ्या मताधिक्याने निवडून देईल.